दिल्लीला लागून असलेल्या गाजियाबादमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. उत्तर प्रदेशच्या स्पेशल टास्क फोर्स यास एसटीएफने कविनगर भागातील एका घरावर छापा टाकून चालवल्या जाणाऱ्या बनावट दूतावासाचा पर्दाफाश केला आहे. विशेष म्हणजे या घरात वेस्ट आर्क्टिक, साबोर्गा, पोल्विया आणि लोडोनिया या चार काल्पनिक देशांचे दूतावास चालवले जात होते. छाप्यादरम्यान घराबाहेर डिप्लोमॅटिक नंबर प्लेट्स असलेल्या अनेक महागड्या गाड्या आढळल्या. आरोपी हर्षवर्धन जैनने परराष्ट्र मंत्रालयाच्या बनावट शिक्क्यांसह अनेक कागदपत्रे तयार केली होती. बारा बनावट डिप्लोमॅटिक पासपोर्टही जप्त करण्यात आले आहेत. हे बनावट दूतावास भाड्याच्या घरातून चालवले जात होते आणि तेथून परदेशी व्हिसा देण्याचा खोटा व्यवसाय सुरू होता. एसटीएफला या घरातून तब्बल चव्वेचाळीस लाख सत्तर हजार रुपयांची रोकडही मिळाली. पोलिसांनी मुख्य आरोपी हर्षवर्धन जैनला अटक केली आहे. तो स्वतःला या काल्पनिक देशांचा राजदूत म्हणवत असे आणि स्वतःचा प्रभाव दाखवण्यासाठी पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्यासोबतचे मॉर्फ केलेले फोटो वापरत असे. परदेशात नोकरी मिळवून देण्याचे आमिष दाखवून पैसे उकळणे, बनावट कंपन्यांद्वारे हवाला व्यवहार करणे आणि व्हिसा, पासपोर्टच्या नावाखाली फसवणूक करणे हा त्याचा मुख्य उद्देश होता. हर्षवर्धनचा संबंध भोंडूबाबा चंद्रस्वामी आणि आंतरराष्ट्रीय शस्त्रास्त्र दलाल अदनान खागोशी यांच्याशी असल्याचेही तपासात समोर आले आहे. हे प्रकरण केवळ फसवणुकीपुरते मर्यादित नसून देशाच्या सुरक्षेशी संबंधित गंभीर धोका निर्माण करणारे असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.